समाधानाचं तेज झळकायला लागलेला. आले आले कुस्ती लागले. या हिंदुस्थानाचा लढता पैलवान लढायला आले आले हो. कुस्तीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. एकशे चाळीस एकशे बेचाळीस कोटी जनता असलेल्या अख्ख्या हिंदुस्थानाचा परिचयाचा असलेला पैलवान हा सिकंदर शेख. अनेक वेळा ऐकायला मिळतं, मला सुद्धा माझ्या घरामध्ये असं एखादा पैलवान तयार करावा वाटत होता. माझी परिस्थिती छोटी आहे, माझी परिस्थिती गरीब असल्यामुळं मी माझ्या मुलाला तालमीत सांभाळू शकत नाही. पण त्या सिकंदरकड सिकंदरकड पाहिलं की कळतंय, सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा असा पैलवान घडू शकतो. एक नंबरचा. माईकवाले मामा आवाज त्यांना पाय ठेवल्यासारखं व्हायला लागले. रोज मैदान आहे, महाराष्ट्रभर फिरावं लागतं. या आवाज द्या थोडा. आणि समोरची गर्दी तेवढी खाली खाली बसा. तुम्ही साऊंड बसले, सगळ्यांनी खाली बसा.
लोक लोकनेते माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा आखाडा चालू आहे. सिकंदर शेख पैलवान शेवटची कुस्ती या आखाड्यात पाच लाख एकावन्न हजार रुपयाची कुस्ती चालू आहे.
एक मिनिट माईक कंट्रोल, माईक आता थांबवा.
पुन्हा पुन्हा सांगायचं, एकच सांगायचं, सिकंदर शेखला आपल्या राज्यात जोडी मिळालेला नाहीये असं सांगायचं आवर्जून.
कुस्ती काय
आमच्या भाऊसाहेब अण्णा भावी जिल्हा परिषद सदस्य होणार आहेत, त्यांना सुद्धा आपल्या अंमलदार सर्कल मध्ये अजून जोडी उभा नाही. आवर्जून सांगायचंय, सगळ्यांनी टाळ्या वाजून भाऊसाहेबांना गजर करायचा आहे.
टाळ्या लागल्या पाहिजे, टाळ्या. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. बोलो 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 बोलो. हिंदुस्थानाचं नाव उजळवलं.
सिकंदर शेखने या कुस्तीमध्ये बाजी मारलेली आहे. कुस्ती चित.